नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहे मूग डाळीच्या वरण चकोल्या. तर त्यासाठी लागणारं साहित्य, कृती सर्व बघूया आपण. आता इथे मूग डाळ घेतलेली एक वाटी आणि ती स्वच्छ 3 पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मूग डाळीचे असे पौष्टिक असे वरण चकोले आपण आज बघणार आहोत. तर हे बघा, इथे आपण आता मूग डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि चांगलं पाणी टाकलं आहे आता. तर मूग डाळ बुडून वरती इंचभर पाणी राहील एवढं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता मूग डाळ कुकरमध्ये शिजवून घ्यायची. त्यावर आता मीठ टाकले चवीनुसार, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी ते 1 चम्मच मीठ टाकलं आहे आणि अगदी अगदी अर्धासा चम्मच हळद पावडर टाकलेली आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपण जेव्हा डाळ कुकरमध्ये शिजवतो तर कुकरच्या झाकणामधनं जास्ती असं पाणी एक्स्ट्रा वरती येतं, ते येत नाही. तर चला आपण आता गॅस पेटवू आणि गॅसवर कुकर ठेवूया आणि फक्त 2 शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला, कारण मूग डाळ खूप सॉफ्ट असते, झटपट शिजते, दुसऱ्या डाळींसारखं तिला जास्त वेळ लागत नाही. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघू. इथे लसूण घेतला एक कांडी आणि कढीपत्ता घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहे 5-6 आणि कोथिंबीर छान बारीक कापून घेतलेली. आपली डाळही हे बघा छान 2 शिट्ट्यांमध्ये सॉफ्ट शिजलेली आणि ती आपण आता पळीने अशी हलवून घेऊ, घोटून घेऊ, म्हणजे एकसारखी अशी तयार होते. आणि इथे परत गॅस पेटवून पातेलं ठेवूया आणि आपल्याला आता फोडणी तयार करायची. तर फोडणीसाठी 5 ते 6 चमचे तेल घेणार आहे आपण आणि सर्व फोडणी यामध्ये मस्त अशी कडक फोडणी तयार करायची, म्हणजे आपल्या पदार्थाला छान चव येते. तर तेल घेतलं आहे, त्यावर आता जिरे मोहरी छान तडतडू द्यायची अगदी आणि कढीपत्ता, ताजा ताजा कढीपत्ता आणलेला आहे. कढी असो किंवा वरण, कढीपत्त्याशिवाय अशक्यच, म्हणजे एकदम छान चव लागते. तुम्ही कढीपत्ता नक्की ह्या 2 गोष्टींमध्ये तर हव्याच, इतर ठिकाणी नसला तरी एक वेळेस चालतंय. आणि आपण जो लसूण घेतलेला आहे तो छान ठेचून घेतला आहे, तोही ह्या फोडणीत टाकला. आणि आपण मिरच्या कट करून घेतलेल्या 5 ते 6 घेतल्या होत्या मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे बघा आता छान आपली फोडणी तयार होते. त्यावर थोडीशी अर्धासा चम्मच हळद टाकली. आपण अगोदरही शिजताना हळद टाकलेली होती डाळ ज्यावेळेला आपण शिजवली त्यावेळेला, त्यामुळे आता थोडी कमी टाकायची. आणि हिंग टाकलाय, हिंगाने छान मासूक चव लागते आपल्या वरणाला. आणि थोडंसं मीठ टाकलंय, तेही आपण अगोदर टाकलेलं होतं, तर अगदी थोडंसं टाकलं आहे आता. आणि कोथिंबीर बारीक कापून घेतलेली होती तीही टाकली आहे. अशी कडक अशी आपली फोडणी तयार झालेली, ती आता आपण मिक्स करून घेऊ. एकसारखी मिक्स करून घ्यायची, म्हणजे सर्वच पदार्थ छान त्या फोडणीमध्ये फ्राय होता आणि चव वाढते आपल्या वरणाची. अगोदर आपण आता वरण तयार करून घेणार आहे आणि मग त्यानंतर आपण आता चकोल्या तयार करून त्यामध्ये टाकणार आहे. हे बघा छान आपली कडक अशी फोडणी तयार झालेली आणि आपण जी डाळ शिजवून घेतलेली ती घोटून घेतलेली आणि ती आपण आता त्या फोडणीमध्ये टाकून घेऊ. हे बघा छान कडक अशी फोडणी आणि त्यावर डाळ आणि आता ती मिक्स करून घेऊ. मस्त असं आपलं वरण तयार झालेलं आहे. इथे मी मूग डाळ वापरली आहे, तुम्ही तुरीची डाळही वापरू शकता. मी अगोदरही वरण चकोल्याची एक रेसिपी टाकलेली, ती तूर डाळची टाकलेली, तूर डाळीपासून वरण चकोल्या बनवलेल्या आहे आणि आज बनवते आहे मूग डाळीच्या वरण चकोल्या. तर तुम्हाला ज्या हव्या ती डाळ वापरू शकता. आज वरण चकोल्या मूग डाळीच्या खायच्या असं फरमाईश होती घरातनं, त्यानुसार मग मूग डाळ वापरली आणि इथे आपलं छान असं वरण तयार झालेलं आहे. मस्त त्याला उकळ येऊ द्यायची आणि इकडे आपण आता चकोल्या टाकायची आपल्याला त्यामध्ये. तर रेग्युलर आपलं पोळीचं पीठ भिजवतो तसं पोळीचं पीठ भिजवून घ्यायचं, त्याची अशी छानशी पोळी लाटायची आणि तुम्ही चाकूनही कट करू शकता. मी इथे फिरकी घेतलेली, आपण जी शंकरपाळे कट करायला घेतो ती, तिच्याने जरा झटपट जमतं तर मग ती वापरली. आणि तिच्याने हे बघा हव्या त्या आकारामध्ये तुम्हाला जास्त असे लांब लांब पट्ट्यांमध्ये आवडत असेल तर तशा तुम्ही वरण चकोल्या बनवू शकता. आमच्याकडे असे छोटे छोटे आणि असे चौकोनी आवडतात मुलांना. मुलांच्या हिशोबाने थोडं बनवलं का ते आवडीने जेवतात आणि मग आपल्यालाही समाधान मिळतं, त्यांनी खाल्लं म्हणजे आपण खाल्लं असं होऊन जातं. तर हे बघा अशा छोट्या छोट्या आकारामध्ये मी वरण चकोल्या बनवलेल्या आहे. तर आता त्या सर्व कट करून घेते आणि तिकडे आपलं वरणही छान उकळतं आहे आणि त्या उकळत्या वरणामध्ये सोडायच्या आहे. वरण उकळून घ्यायचं आणि मग त्यानंतर वरण चकोल्या सोडायच्या, म्हणजे त्या छान एकदम मस्त तयार होतात आणि छान शिजतात. तर हे बघा आपलं वरण उकळलं आहे, त्यावर आपण आता वरण चकोल्या टाकून घेऊ सर्व. एक पोळी लाटून टाकली, अजून एक पोळी लाटून टाकली, अशा 3 पोळ्या लाटल्या होत्या मी आणि तिघंही आपण आता त्या वरणामध्ये मिक्स केलेल्या आहे आणि त्याला छान उकळ येऊ द्यायची जवळपास 10 मिनटं म्हणजे थोडा वेळ फुल गॅस असू द्यायचा आणि जेव्हा उकळ येते त्यावेळेला थोडं कमी करून मग कमी गॅसवर छान असे आपले वरण चकुल्या रेडी झालेले आहेत. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.